गोपाळपूरचा अट्टल वाळू तस्कर पोलिसांच्या जाळ्यात. पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात दोन जणांवर गुन्हे दाखल. पंढरपूर येथील भीमा नदीच्या विस्तीर्ण वाळवंटामुळे पंढरपूर तालुक्यास वाळू तस्करीची मोठी किनार आहे. वाळू तस्करी करून अनेकांनी प्रपंच मोठे केले. गोपाळपूर येथील असाच एक अट्टल वाळू तस्कर अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. विशाल नामदेव चंदन शिवे वय तेवीस आणि स्वप्नील भाऊसाहेब आसबे वय सत्तावीस या दोघांवरही पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात वाळू तस्करीबाबतचे गुन्हे दाखल झाले. याबाबतची माहिती पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर यांच्याकडून देण्यात आली. पंढरपूर तालुक्यातील गोपाळपूर हे गाव वाळू तस्करीसाठी अनेक वर्षापासून प्रसिद्ध आहे. या ठिकाणी वाळू तस्करी करणारे स्वप्नील भाऊसाहेब आसबे हे अनेक दिवसांपासून पोलिसांना चकमा देत वाळू तस्करी करत होते. शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी गोपाळपूर येथील बाळासू माणिक आसबे यांच्या शेतजमिनीजवळ सायंकाळी साडेचार वाजता एक पांढऱ्या व गजग्या रंगाचा चारचाकी टिप्पर वाळू वाहतूक करताना आढळून आला. यामध्ये पाठीमागील हौदात सुमारे चो चोवीस हजार रुपये किमतीची चार ब्रास वाळू मिळून आली. वाळूसह हा टिप्पर पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी टिप्परचे मालक स्वप्नील भाऊसाहेब आसबे आणि चालक विशाल नामदेव चंदनशिवे यांना पोलिसांकडून वाळू तस्करीबाबतच्या नोटिसा देण्यात आल्या असून या दोघांवर पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पंढरपूर तालुक्यात असे अनेक वाळू तस्कर रात्रंदिवस वाळू तस्करी करतायत. पोलिसांना चकमा देत त्यांचं हे काम अहोरात्र सुरू आहे. पंढरपूर तालुका पोलिसांनी स्वप्नील आसबे याचं वाळू तस्करीचं वाहन पकडून वाळू तस्करीवर मोठा प्रहार केलाय. या प्रकरणी पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल विठ्ठल खांडेकर यांनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल साळुंखे करतायत.